Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी येथे सातवी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व बक्षीस वितरण सोहळा संपन्न. या कार्यक्रमास जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख होळकुंदे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका बेळकिरे मॅडम तसेच पाखरे सर, सरपंच विक्रम बिराजदार, शालेय समिती व्यवस्थापक अध्यक्ष धनराज बिराजदार, सोमलिंगेश्वर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका देशमुख मॅडम, माजी सैनिक वामनराव आकडे, फुलचंद आकडे, सचिन पाटील व गावातील समस्त नागरिक उपस्थित होते. यावेळी ढवळे सर यांनी सुंदर अशी कविता सादर केली.
दाटून येते आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येते आठवणी. डोळ्यात साठते पाणी, भूक होते वाणी, डोळ्यात साठते पाणी, भूक होते वाणी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, काही वर्षापूर्वी जिल्हा परिषदच्या झाडाखाली सावलेली एक पक्षी आज आपणासमोर निरोप घेण्यासाठी उभी आहे. मी आणि माझ्यासोबत निरोप देण्यासाठी जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांची ही अवस्था भावनाकुल आहे. मित्र हो, काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले झाले. या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला जीवनाला सुरेख आकार दिला. आज मागील जुन्या आठवणी आमच्या डोळ्यासमोर तरंगत आहेत. वाटले नाही कधी मला निरोप आम्हाला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचार बळाने भरभरीला सिद्ध व्हावे लागेल. ही शाळा ज्ञानाचे मंदिर आहे. इथे आम्ही सर्व धर्मसमभाव, पर्यावरण संरक्षण, राष्ट्रभक्ती, स्वच्छता, आदरभाव, एकता, बंधुता, सहकार्य अशी अनेक मूल्य शिकलो. शिक्षकांनी अभ्यासाबरोबरच क्रीडा, कला, साहित्य इत्यादीची शिस्त लावली. एखादी चूक केली तर त्यावर शिक्षाही केली.
दुपार बाकी आहे, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. झगडण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी झगडण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. फाटत आलो भरजरी तरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले. सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले. माणुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे. माणुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. सरणावरती आता खरोखर निघेल आनंदाने. सरणावरती आता खरोखर निघेल आनंदाने. पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा थोडा नकार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.